मी माजी सैनिक राजेंद्र कापरे. आज आपण जे आम्हाला प्रश्न विचारलेत त्याचं सरळ सरळ आणि असं उत्तर आहे की बीड जिल्ह्याचा जो अनुशेष जर भरून काढायचा असेल आणि सर्वसामान्य नागरिकापर्यंत जर रा राजकीय सेवा पोहोचायच्या असतील तर त्याला एकमात्र पर्याय म्हणजे सुरेश अण्णा धस आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांचा दूरदृष्टिकोन पाहून मला अशी खात्री आहे की ते सुद्धा अण्णाला कॅबिनेट मंत्री बनून बीड जिल्ह्याचा पालकमंत्री करतील. कारण का अण्णाचा दीर्घ अनुभव, परत सामाजिक कार्य, तळागाळात जाण्याची सिस्टम, अण्णाची कार्य अ, शैली जी आहे ही वंदनीय शैली आहे आणि त्यांच्या शैलीमधून असा कुठलाही घटक असा म- हे राहत नाही की ज- वंचित राहत नाही की जो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि त्यांचा कसल्याही प्रकारचा भेदभाव, एकदा निवडणूक संपली की अण्णा समभावाने सगळ्या समाजात वागतात आणि ज्या चुकीच्या गोष्टीला जे फोकस करणारे लोक आहेत त्यांच्याकडे अण्णा लक्ष सुद्धा देत नाहीत. मग आता आपल्याला समाजामधली जर सगळं सिस्टम योग्य ठेवायचं असेल तर सुरेश अण्णा धस यांना पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री केल्याशिवाय बीड जिल्ह्याचा समतोल राहणार नाही, हे माननीय फडणवीस साहेबांच्याही लक्षात आहे. आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की फडणवीस साहेब दूरदृष्टिकोन ठेवणारे आहेत, लॉंग पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवणारी माणसं आहेत आणि ते त्यांना पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री केल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते करणं अत्यंत गरजेचं राहील.